नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज बनवणार मी मस्त सोयाबीनची सुकी भाजी बनवणार आहे मस्त, आणि मी एकदम शॉर्टकट पद्धत दाखवणार आहे. तर मी सोपी पद्धत दाखवणार आहे तुम्हाला, जास्त काही अवघड पद्धत दाखवणार नाही आणि आपल्या घरगुती सामानातच होईल अशी सोपी पद्धत दाखवणार आहे मी. तर बघा इथं मी मस्त सोयाबीन घेतलेले आहेत आणि बारीक सोयाबीन घेतलेले आहेत, तुम्ही जाड घेतले तरी चालतील. बघा मी इथं अर्धी वाटी अशी सोयाबीन घेतलेली आहेत, बारीक सोयाबीन घेतलेले. तर मी अगोदरच पाण्यात टाकलेले होते. तर बघू शकता इकडे छान असे मस्त फुगलेले आहेत. तर मी दोन ते तीन तास असे पाण्यात भिजत ठेवले होते अगोदर. तर मी एक दीड तास जास्त ठेवले तरी चालेल किंवा एक तास जरी टाकले तरी चालेल, पण आपल्याला असे पूर्ण मऊ करून घ्यायचे. तर बघा किती छान असा मऊ झालेला आहे. तर आता आपल्याला या पाण्यामधून काढून पूर्ण सोयाबीन काढून घेणार घ्यायचे आहेत. आता अशा प्रकारे पूर्ण पाणी काढून घ्यायचे. तर बघा मी पूर्ण सोयाबीन असे काढून घेते पाण्यामधून. आता आपल्याला हे पाणी बाजूला ठेवायचं आहे. आता मी अगोदर चूल पेटवून घेते. तर आता मी जे अगोदर सोयाबीन घेतले ते पण साईडला ठेवायचे. आता मी तर लसूण घेतलेले आणि अख्खे कांदे घेतलेले होते मी, तर ते आता मी ठेचून घेते. तर बघा मी इकडे असं लसूण छान असा ठेचून घेतलेला आहे. आता आपल्याला कढईमध्ये तेल टाकायचं आहे. कढई छान अशी गरम झालेली आहे. तर मी दोन पळ्या तेल घातलेलं आहे कढईमध्ये. अगोदर मी जिरं टाकते. तेल बघा छान असं गरम झालेलं आहे मस्त. यात त्याच्यात लसूण लसूण मी जास्त टाकणार आहे. तुम्ही याच्यामध्ये कांदा पण घालू शकता, पण मी कांदा नाही टाकणार आहे. मी फक्त लसूण आणि जिरंच वापरणार आहे.
तर बघा लसूण छान असा तळला गेलेला आहे, मस्त कलरही चेंज झालेला आहे मस्त. आता आपल्याला त्याच्यात सोयाबीन ॲड करायचे आहे आणि दोन मिनटं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. खूप छान लागते ही सोयाबीनची सुकी भाजी. तुम्ही खिचडीसोबत किंवा डाळ भातासोबत सुद्धा खाऊ शकता आणि अशी पटकन होते ही भाजी, जास्त वेळ लागत नाही. तर दोन मिनटं छान असं मिक्स करून घेतलेले. आता त्याच्यात आपल्याला मीठ ॲड करायचं आहे अगोदर. तेल आणि मीठमध्ये दोन मिनटं मी शिजवून घेणार आहे. फक्त असं ढवळत राहायचं आहे, मिक्स करत राहायचं आहे. तर बघा मी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण तेल आणि मीठ वापरलेलं आहे याच्यामध्ये. आता त्याच्यात थोडं दोन मिनटं शिजवून घेऊ, व्यवस्थित झाकण ठेवायचं आहे. आता आपण दोन मिनटानंतरच बघू. तर बघा दोन मिनटं झालेले आहेत, आता आपण बघू. छान झालेले आहेत मस्त सोयाबीन शिजलेले आहेत मस्त. आता पहिले आपण मिक्स करून घेऊ अजून. आता मी त्याच्यात थोडंसं अजून तेल टाकणार आहे, थोडंसंच टाकलेलं तेल मी. तर बघा मी तेल टाकून परत मिक्स करून घेतलेले आहे. आता त्याच्यात आपल्याला आपल्या आवडीनुसार तिखट टाकायचं. तर बघा मी तो अर्धा चम्मच तिखट घेतलेले आहे आणि तिखट असं पसरून घ्यायचं आहे, मग नंतरच मिक्स करायचं आहे. एकाच जागेवर तिखट टाकायचं नाही आहे. आणि आता त्याच्यात थोडीशी moringa powder म्हणजे आपल्या शेवगाच्या पानांची पावडर, अर्धा चम्मच मी ती पावडरसुद्धा घेतलेली आहे. आता परत छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा मी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता परत त्याच्यावर दोन मिनटं मी झाकण ठेवणार आहे. आता आपण दोन मिनटानंतरच बघू. तर बघा आपल्याकडे moringa powder पण आहे आणि तुम्हाला जर लागली तर moringa पावडरसुद्धा तुम्हाला मिळेल. तर माझा नंबर आहे चौऱ्याऐंशी अकरा पंच्याऐंशी साठ सत्तर, हा माझा मोबाईल नंबर आहे. व्हॉट्सअप नंबर पण हाच आहे. तर moringa बद्दल मला भरपूर जणी फोन करतात आणि विचारतात की कशापासून बनवलेली आहे. तर ही moringa powder म्हणजे आपल्या शेवगाचे जे पानं असतात तर त्या पाल्यापासून आपण ही पावडर तयार केली. तर आपण हा पाला जो आहे तो सावलीत सुकवतो आणि सावलीत सुकवल्यानंतर आपण याची पावडर तयार करतो. आणि जे आपल्या शरीरात जे कॅल्शियम कमी असतात तर ते कॅल्शियम वाढवण्याचं काम हे moringa powder करतं. तर मी सुद्धा आज आपल्या भाजीमध्ये वापरलेली, म्हणजे मी नेहमीच वापरते आपल्या घरगुती भाजीमध्ये, रोजच वापरते मी, पण आज मी तुम्हाला त्याची माहितीसुद्धा सांगितलेली आहे. तुम्हाला जर लागली तर तुम्ही नक्कीच माझ्या नंबरवरती संपर्क करा, तुम्हाला घरपोच ऑनलाईनने मिळू शकते. तर दोन मिनटं झालेत आपल्या ते, आता आपण परत झाकण काढू. छान झालेले मस्त. आता थोडीशी कोथिंबीर. तर आपल्या सोयाबीनची सुकी भाजी तयार झालेली आहे. तर आपली सोयाबीनची सुकी भाजी तयार झालेली आहे. आता आपण काढून घेऊ, पटकन होते, जास्त काही वेळ लागत नाही. तर बघू शकता तुम्ही आपली सोयाबीनची भाजी तयार झालेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.